सरतापे वस्ती, सर्जेराव सरतापे वस्ती यांच्या शेतामध्ये गट नंबर 4/1 यामध्ये निकम वस्तीसाठी आमदार रामभाऊ सातपुते यांनी ॲडिशनल DP मंजूर केला आहे. याचं भूमिपूजन पिलीव जिल्हा परिषदचे माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशदादा पाटील यांनी करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. तसेच पिलीव गावचे सरपंच व माळशिरसचे मंडलाध्यक्ष व माझे मार्गदर्शक नितीन मोहिते माळे यांनी करावं. यानंतर गावचे शेतकरी ज्या अर्थी ह्यांना लाभ होणार आहे निकम DPचा, ते भारत सरक. दोन्ही बी हा सरतापे घेत. तर हरिभाऊ.
जनतेचा आसूड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सरतापे वस्ती आणि निकम वस्ती या ठिकाणी जो dpdc योजनेतून DP मंजूर झालेला आहे, तिथं उद्घाटन आणि भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित आहेत. तर आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया प्रथमतः जाणून घेऊया की शेतकऱ्यांचं नेमकं म्हणणं काय आहे. तर मला वाटतं एक 6 वर्षांपासून आपल्या भागामध्ये या DPची मागणी होती आणि DP 15 दिवसांपूर्वी आमदार रामभाऊ सातपुते यांच्याकडे मागणी गेली आणि त्यांनी लगेचच मंजूर करून दिला. तर काय भावना आहेत आपल्या?
गेली 5 वर्ष झालं पिकं उन्हाळ्यात मे महिन्यात जळून जातात. संघर्ष करून करून 4 वर्ष दमून गेलो. आता रामभाऊ सातपुतेंनी पेमेंट टाकलं, त्याबद्दल त्यांचं आभारी आहे.
दादा, काय सांगाल, 6 वर्षानंतर आपल्या भागाचा जो डीपी आहे तो डीपी मंजूर झालाय आणि अगदी 15 दिवसांच्या आतमध्ये मागणी केली आणि 15 दिवसाच्या आतमध्ये तो मंजूर झालाय, काय सांगाल?
वारंवार वारंवार पाठपुरावा तर होताच, पण ते आता त्याचा योगायोग नव्हता. आता मंजूर दिली, फंड टाकला, आभार आहे.
ठीक आहे. कालच ज्यांचा पक्षामध्ये प्रवेश झाला असे रामभाऊ निकम आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, डीपीची जी तुमची कमतरता होती ती डीपीची मागणी पूर्ण झालेली आहे, काय भावना आहे?
काय सुद्धा नाही. रामभाऊन हे दिल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार.
आम्हाला बरं वाटतंय, आता समाधान झालं की रामभाऊ सातपुते आमदार यांनी आम्हाला डीपी मंजूर करून दिला आणि त्याबद्दल आम्ही ठामपणे सर्वजण रामभाऊ सातपुते आमदार यांच्या पाठीमागं हमेशा आम्ही राहणार आणि पहिल्यापासून बी आहोत आणि आता बी राहणार आहे.
तर आम्ही बघत होतो की पहिल्यापासून आपली रस्त्याची अडचण असेल, लाईटची अडचण असेल आणि पाण्याची अडचण असेल, तर रस्त्याच्या बाबतीत झालं तर शाहिदभाई शेख यांनी आपल्या मागणीला तो आपली मागणी पूर्ण केलेली आहे आणि आता डीपीची पण मागणी पूर्ण होते. काय सांगाल या संदर्भात?
आता शाहिद भाईने आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा रोड सरतापे वस्ती दलित वस्तीसाठी दिला आणि ते रोडचं काम बी झालं पूर्ण. फक्त आम्हाला प्यायच्या पाण्याची थोडी अडचण आहे. प्यायच्या पाण्याचं एवढं प्रॉब्लेम आमचा सुटला की आम्हाला बाकी काय हे नाही. आणि प्यायचं आमदार रामभाऊ सातपुते यांचं खूप मनामनापासून अभिवादन करतो आणि काही आम्ही हमेशा त्यांच्या पाठीशी उभा राहू.
ठीक आहे. तर डेप्युटी सरपंच, माजी डेप्युटी सरपंच चांदापुरेचे ज्यांचा काल पक्षामध्ये प्रवेश झाला, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे आपण
कालच प्रवेश झाला आमचा. गेली 7-8 महिने आम्ही ह्या चळवळीत होतो की प्रवेश करायचा, परंतु काही गोष्टीची अडचण येत होत्या. सगळ्या गोष्टींना मात करत काल भाजप प्रवेश झाला आणि योगायोग असा झाला की काल भाजप प्रवेश झाला आणि आज आम्हाला डीपीचं उद्घाटन बघायला मिळालं. याला म्हणते ते काम, काल प्रवेश आज काम.
तर आपण बघतच आहोत की आमदार रामभाऊ सातपुते आणि पालकमंत्री जयकुमारजी गोरे यांच्या माध्यमातून कामांची जी गती आहे ती अतिशय खूप झाला. तर आपली काय भावना आहे की इथून पुढचं विकास काम हे कोणतं कोणतं व्हायला पाहिजे?
इथून पुढचं विकास कामाची काल आम्ही मागणी त्यांना दिलेली आहे आणि जेवढ्या फास्ट होतील तेवढ्या फास्ट ते करू तू म्हणून त्यांनी काल आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्यामुळं आम्ही चांदापुरीकरांनी सगळ्यांनी ठरवलं आहे की आता जोरात भारतीय जनता पार्टीचं जोरात काम करायचं, उमेदवार कोणी असो.
काम भारतीय जनता पार्टीचं जोरात करायचं आणि आचारसंहिता म्हणजे मतदान संपल्यानंतर पण ही कामाचं ही जी आहे स्पीड आहे ह्याच्यापेक्षा जास्त लागणार आहे, त्यात कुठलीही शंका नाही.
ठीक आहे. आजपर्यंत आपण बघत होतो की भारतीय जनता पार्टीचं खिंड लढवत होता ते शाहिदभाई शेख आपल्या सोबत आहेत. काय सांगाल शाहिदभाई, या कामाचं उद्घाटन आणि पक्षप्रवेश, काय प्रतिक्रिया आहेत?
आज खऱ्या अर्थानं मला फार आनंद होतोय की रामभाऊ सातपुते साहेबामार्फत हे काम झालं. एक शेतकऱ्यांचं एक एक आनंद अश्रू मला आज येतात की रामभाऊ सातपुतेमुळे शेतकऱ्यांचं काम झालं. भावांची खरं एवढी मोठी तळमळ आहे की बाबा काम झालं पाहिजे. अक्षरशः ह्या गावामध्ये 2 डीपी मंजूर झालते, एक माझा स्वतःचा डीपी आणि एक निकम वस्तीचा डीपी. भाव म्हणलं कुठला डीपी करायचा, मी भावाला स्पष्टपणे सांगितलं की निकम वस्तीचा पहिला डीपी झाला पाहिजे, माझा डीपी नाही झाला तर चालेल, माझा पुढच्या टप्प्यात घेऊ. ही शेतकऱ्यांची तळमळ आहे आमदार रामभाऊ सातपुते यांची. या शेतकऱ्यांच्या आज हे जर समाधान आहे, याच्यापेक्षा काय मोठं हे आहे, सुख आहे. आम्हाला समाधान झालं रामभाऊ सातपुते मार्फत आज एक काम झालं. आणि ह्या डीपीसाठी आनंद निकम असतील, रामभाऊ असतील, आनंद निकमचा रेटा होता आमच्या तुकाराम मिसाळ बूथ प्रमुखाला, आमच्या भैयासाहेबाला बी, की दोघं टोचन लावत होते मला, तेवढं रामभाऊला सांगा नाही निकम वस्तीचा डीपी झाला पाहिजे. भावाला सांगितलं, भावाचा 8 वाजता मला सकाळी फोन आलाय, 8 वाजता तुम्हाला दाखवतो मी की ह्या कामाची वर्क ऑर्डर झालेली आहे, निधी टाकलेला आहे 8 लाख रुपये आणि 2 दिवसात काम चालू करतो म्हणून. आज दुपारपर्यंत येऊन सामान इथं पडेल आणि डीपी तयार होईल. याच्यापेक्षा काय मोठं सुख आहे. आणि काल जो झाला भाजप प्रवेशानं अजून मला 12 हत्तीचं बळ आलं. आणि निश्चितच येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीला ह्या डीपी केल्यामुळं ही निकम कंपनी झाडून मतदान करणार आणि आसपासच्या शेजार पाजारला बी सांगणार, हां ह्याच्या अगोदर केलंय 100%, तुमचं मोठं योगदानच आहे. हां, पण आता तुम्ही हक्कानं हे करणार ना काम झाल्यामुळं. हां, विजयदादा असतील आमचे, भाऊ निकम असतील, संतोष निकम असतील, पुकळे असेल, आपले भारत भाऊ असतील, ह्यांच्यावर रामभाऊच्या कामामुळे समाधान निर्माण झालं. ह्याच्यापेक्षा आम्हाला एक रामभाऊचा एक सैनिक म्हणून ह्याच्यापेक्षा आम्हाला मोठा आनंद काही नाही, एवढंच मी सांगतो.
ॲडिशनल सरतापे DP आज उद्घाटन होत आहे. येथील ग्रामस्थांची बरेच 5-7 वर्षापासूनची मागणी होती DP द्या. बऱ्याच नेते मंडळीला त्यांनी आग्रही मागणी केली, परंतु DP काय 4-5 वर्षात झाला नाही. परंतु पूर्ण त्यांची पिकं जळाली आणि मागच्या एक 15-20 दिवसापूर्वी इथले सर्व ग्रामस्थ रामभाऊ सातपुते यांना भेटले आणि त्यांनी DPची मागणी केली व भाऊनी लगेच तातडीनं त्या DPला 8 लाख रुपये मंजूर केले आणि DP आज उद्घाटन होत आहे. DP झाल्यानंतर निश्चितच ह्या भागातली पिकांना जीवदान मिळेल, त्यात काही शंका नाही. आणि इथून पुढंही तुम्ही सगळेजण, आम्ही पण आहेच तुमच्या जोडीला, खंबीरपणानं रामभाऊच्या पाठीमागं उभं राहूया. तुमची ह्या भागातली कुठलीही कामं असतील त्या करण्यासाठी भाऊ प्रयत्नशील आहेतच, पण आम्ही सुद्धा त्यासाठी भाऊकडं मागणी करू की ह्या भागातल्या लोकांचे कामं मार्गी लागली.